नमस्कार भाविक भक्तांनो, भक्तिगाथामधून शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुखांचा खडू, राष्ट्रसंतांची खंजेरी, संत गाडगेबाबांचा झाडू जिवंत ठेवण्याचा प्रयत्न आम्ही भक्तिगाथा या कार्यक्रमातून करीत आहोत.
सावध हो चल शेतकऱ्या रे, आळस धरुनी बसला का, बसला का. सावध हो चल शेतकऱ्या रे, आळस धरुनी बसला का, बसला का.
सावध हो चल शेतकऱ्या रे, आळस धरुनी बसला का, बसला का.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.
नमस्कार, मी तनुश्री प्रल्हाद महाराज इंगळे, नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत भक्ती गाथा या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. भाविक भक्तांनो, आम्ही भक्तिगाथा या कार्यक्रमातून हरिभक्त परायण श्री प्रल्हाद महाराज इंगळे रचित श्री संतयोगी लखमाजी आणि श्री संतयोगी चिंदाजी महाराज लीला विजय ग्रंथ अध्याय वाचनाचा पारायण आम्ही आयोजन केलेले आहे. नमस्कार, मी तनुश्री प्रल्हाद महाराज इंगळे आपणासमोर मागील श्री लखमाजी चिंदाजी महाराज लीला विजय ग्रंथामधील दोन अध्यायाचे श्रवण यापूर्वी मी केलेले आहे. जर आपल्याला मागील दोन अध्याय बघायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकला क्लिक करून आपण मागील दोन अध्याय बघू शकता. चला तर वळूया आता आपल्या तिसऱ्या अध्यायाकडे. चिंदाजी महाराज की जय. श्री लखमाजी चिंदाजी महाराज की जय. श्री लखमाजी चिंदाजी महाराज की जय. अध्याय तिसरा. जय श्री हरी. श्री गणेशाय नमः. जय जयाजी विश्वपालका, जय प्रभो तू भवहारका, तूच या ग्रंथाचा करता अससी पूर्ण, म्हणून तुझ विश्वेश्वर करीतो आता नमस्कार. धावून ये सत्वर लाज राखण्या या दासाची. गाई घेऊनी रानात लखमाजी महाराज नित्य चारावयासी जात सदा सर्व काळ. एके दिवशी गाई घेऊनी गेले रानात चक्रपाणी, होता सुंदर बगीचा त्या स्थानी. गेले घेऊनी गाईसी बगीचात जाई जुई केळी, होती फळझाडे फुलझाडे नारळी, अति मनोहर वेली बहरली नाना तरेची.
मोगरा शेवंती पारिजातक तैसेच डाळिंब लिंबू अननस फळफळे असती अनेक. त्या बगीचा माझी तो बाग एक मोठ्या सावकाराचा होता. श्रोते हो साचा राब हो अति त्याचा. ते काळी ज्याची जहागिरी भयंकर, जमिनी अति सुंदर, रुबाब कसे दुसऱ्यावर, गोरगरिबांना छळतसे त्या बागाजवळ. बागाजवळ होते त्याचे घर, राहतसे त्या स्थळी सहपरिवार. तो सावकार ते दवा हे संपूर्ण वैभव देवे न्याहाळीतले सावकाराचे तेवा भले. विचार मानसी करुण ते वेडे लीला करती मग लखमाजी महाराजांनी आज्ञा दिली गाई लागुनी बगीचात जाऊनी करा चमत्कार आता. आज्ञेची करुणी पालन गाई निघाल्या तेथून बगीचात मग जाऊन खाऊ लागल्या सर्व काही फळझाडे फुलझाडे मोहिली. गायींनी सावकाराची ते काडी खाऊ लागल्या वेली संपूर्ण ते दवा. त्या बगीचामधली नौकर गायीसी हाणती धावुनी सत्वर, परी गायी न जाती बाहेर त्या बगीचाच्या. बहुत प्रयत्न केले त्या नौकरांनी ते वेडे, परी गायी न जाती काही केले. झाले थक्क ते नौकर, मग सांगती जाऊन त्या सावकारा लागून, कोणाच्या गायी बागात जाण आहेत की हो. बहु केले प्रयत्नासी धनिका आम्ही निश्चयेसी, परी गायी असती बागासी नच जाती निघोन. ऐसी नोकरांचे वचन परिसली सावकाराने. क्रोधायमान होऊनी तेने काय केले ते ऐका. हातात घेऊन तलवार शिबिगेत बैसला सत्वकर. क्रोधयुक्त अंतर निघाला मार्गाने, जाऊन पोहचला बगीचात आणि गायींना निहाळीत तैसाच गायीवर धावत गेला चालुनी. मारू लागला तलवार. परिश्रोते हो ऐका चमत्कार. व्यर्थची श्रमला सावकार, समशेर लागे गायीसी. मग पुन्हा घरासी गेला बंदूक घेऊन आला. गोळ्या झाडू लागल्या गायीवरी, परी एकही गोळी नाही लागली गायींना ते काडी. मग थक्क होऊन ते वेळी चिंतातूर जाहला हा सर्व प्रकार महाराजाने अवलोकीला दुरून दृष्टीने करुण हास्यवदन प्रभोने. बैसते झाले वृक्ष छायेत. मग सावकार झाला चिंतातूर.
या गायीवर न चले तलवार, शस्त्रे सुद्धा नाही चालणार. काय उपाय योजावा तव पुसे नोकरासी, त्या गायी कोणाच्या असती ही आपण द्यावी माहिती मज तत्काळाची. तो सावकार पाहू लागला चहोकडे चहोकडे बगीचाला, कोणी न दिसे त्याला त्या स्थळासी. पिंपळाचे वृक्षाखाली श्याम सुंदर मूर्ती बैसली. ऐसी मात त्या नोकराने दिली सावकारा प्रती हो. ऐसे एकांताच करणी धावतच गेला त्या ठिकाणी. मूर्ती पाहे विलोकुनी तो सावकार, रूप दिसे श्याम सुंदर, आकर्षक नयन मनोहर. जैसा पौर्णिमेचा चंद्र तेज अपार, ऐसे रूप दिसे. पाहताच रूप लोचुनी आचार्य चकित होऊनी बोले मंद स्वराने ते क्षणी महाराजांशी, क्षमा करावी बालकाला, जरी असेल अपराध झाला तो पोटी घाला दयाळा. ए वेळेसी मी अनन्य भावे करुण आलो दयाळा तुम्ही शरण, तरी अपराधाची क्षमा पूर्ण करावी आता. तू दयेचा अससी सागर, मी पतित आता पापले समरो, जोडोनी दोन्ही कर उभा ठाकलो दयाळा. तू प्रत्यक्ष सदाशिवाचा अवतार, हे मजो कडो लाले साचार, रूप घेऊनी साकार आले स्थळासी. तरी या पतिताचे रक्षण करावे आता आपण. ऐसे बोल निघताच मुखातून प्रेमाश्रू नयनी लोटले. ऐसी स्तुती केली सावकाराने ते काढी आणि येऊनी महाराजाजवळी चरणी लोटांगण घातले. मग लखमाजी देवाने स्वयं उचलून दोन्ही कराणे आणि आशीर्वाद वचने बोलले सावकाराशी, अरे तुवा स्वार्थ बळे करुण संपत्ती मिळविली असे पूर्ण आणि ताब्यात घेतली जमीन गोरगरिबांची. हे नावडे देवासी म्हणू आले स्थानासी, जमीन पूर्ण ज्याची त्यासी देऊन एकत्र नांदावे सुखे. सर्वांना सारखाच अधिकार असावा जाण पृथ्वीवर, हेची असे जीवनाचे सार. निश्चयेसी न करावे कोणासी वैर, प्रेम प्रभाव ठेवा निरंतर. चिंतेती सर्वांचा आदर नित्य असावा, हीच पूजा तू नित्य कर, त्यानेच पावेल सर्वेश्वर. प्रसन्न होईल जगदीश्वर तुझ लागी रे. ऐसे एकताची बोल सुंदर, संतोष पावला सावकार आणि पुन्हा करोणी नमस्कार.
निवांत बैसला. म्हणे महाराजांशी ते दवा, तुम्हीच मज मार्ग दाखवावा, तैसेच करीन सदाशिवा मी पुढती आता. ही जमीन संपूर्ण देथो प्रभू आता दान, मग कुटुंबासहित येथोन जातो कापूस तडणीला. ऐसा सावकार तेव्हा वदला, प्रेमाच्या नेत्री वाहती धारा. म्हणे मज देवा तुझा साहरा नित्य असावा रे, तुझा विसरण व्हावा नित्य अंतरे तुझा आठवावा. हेची दान देई केशवा या पतिताते. ऐसी त्याची ऐकून करुणा शिरी हस्त ठेविला जाना आणि सांगितले सत्यवचना नो सोडी की रे. तव त्याने सर्व मान्य केले. कापूस तडणीस येऊन राहिला ते वेळे. जमीन संपूर्ण आणि गुरे ढोरे केली दान गरिबाते. गोरगरिबासी केले दान सावकाराने पूर्ण आणि कापूस तडणीस येऊन राहिला तो. इकडे महाराज श्री लखमाजीने गायी नेला हाकत घरा कारणे. मग घरातील सर्व आनंदाने आले धावतची समीप. का रे बाळा उशीर झाला, सांग आज आम्हाला, जो असेल वृत्तांत झाला सर्वही. ऐसे बोलले सोनाजी पाटील लखमाजीसी ते वेळ. त्यांना देवे प्रत्युत्तर काय दिले ते ऐका. बाबा आज रानात घडला एक वृत्तांत. गाई घेऊनी बगीचात गेलो होतो चारावया. संपूर्ण बगीचा गायींनी टाकीला भक्षुनी ते क्षणी. मग बागाचा मालक धावुनी आला गायीवरी, बंदूक तलवार मारू लागला तो मालक तेव्हा गाईला. परी गायी न मानिती वाराला त्याच्या हो. मी पिंपळाचे वृक्षाखाली बैसलो होतो निवांत स्थळी. मग आला माझे जवळी तो मालक. मग मी त्याला समजाविले, त्याने ते सर्व मान्य केले. बाग दिला सोडून ते वेळे गेला कापूस तडणीस. त्या बागात आपण जावे, पूर्ण ते शेत तयार करावे, मजूर लावूनी बरवे बाबाजी हो. त्यामधील उत्पन्नावर पाडावे गोरगरिबांचे घर, अन्नधान्यासी भरपूर करावे सर्वजण. ऐसे तेव्हा बोलले ते सोनाजी पाटलाला पटले. तात्काळ मजुरांना बोलाविले त्या पाटलाने आणि सांगितले आपण मजुरांना समजावून बागेच्या शेतात जाऊन तयार करा क्षेत ते. तेव्हा मजूर आज्ञा वंदून निघाले बागाचा मार्ग धरून.
शेतमजुरांनी घेतले पावन पूर्ण ते, कामासी सुरुवात केली मजुरांनी ते वेळी, स्वच्छ शेती केली संपूर्ण ती. तेव्हा सोनाजी पाटलासी सांगती मजूर वेगेसी, शेती केली ये वेळेसी तयार पेरण्यासाठी हो. महाराज लखमाजीसी सांगे पाटील त्या वेळेसी, बाळा तयार झाली शेती संपूर्णची. तव महाराज म्हणाले पाटलासी, आता पुढती मृग नक्षत्रासी पेरणी धरावी शेतासी तत्काळाची, आणि संपूर्ण शेता माझारी ज्वारी पेरावी साजरी, मेहनत करून पीक भारी होईल मग. सुरुवाती झाली मृग नक्षत्राला, पाऊस तेव्हा येऊ लागला, तत्काळ पेरणी धरली शेताला त्या सोनाजीने हो. पेरिले संपूर्ण ज्वारी, पेरणी झाली झडकरी. मग काही दिवसाने ज्वारी निघाली टवटवीत, वाढीस लागले ज्वारीचे पीक, कणसेही धरिला त्वरित, दाणेदार कणसे अमाप लागली ते धवा. मग त्या शेतात गेले देव आणि पाटील बघण्यास, दाणेदार कणसे पाहुणी चित्त आनंदित जाहले. त्या कणसाचे रक्षण करावे लागले पूर्ण, मी स्वतःच जाऊन करीतो रक्षण बाबाजी, ऐसे देव पाटलाला म्हणाले ते वेळेला. मग पाटील बोलला ते ऐका श्रोते हो, बाळा तू अतिसान आहेस नाजूक पूर्ण, मीच रक्षण करेन कणसाचे रे. तव महाराज लखमाजी म्हणाले अहो बाबाजी, तुम्ही म्हातारे न रहावेजी, शेत संरक्षणासी तुमची दृष्टी कमी झाली, कैसे जाल रात्रीचे पाडी, मीच रक्षण करीतो ए वेळी बाबाजी हो. मग देवानेच शेताचे रक्षण केले पैसाचे, अगणित पिकाचे ते दवा, ज्वारीचा ढीग लागला शेतात ते वेळेला. देव लखमाजी रात्रीचे समयाला जाती रक्षणार्थ, मजुरांना ज्वारींचे दान केले महाराजांनी पूर्ण, तैसेच गोरगरिबा लागून दान केले हो. तुम्हा जितके जाईल तितके भरावे विपुल, ऐसे सांगे पाटील त्या सर्वांना. त्या गोरगरिबांनी धान्य नेले भरुणी, तव धान्य ते क्षणी न सरेची, ऐसी महाराज लखमाजीने लीला दाविली जगा कारणे. दिले पोटभर अन्नधान्ये गरिबा लागुनी, ज्वारीचा रास शेतात.
राहिली होती अमाप. त्यासाठी लखमाजी महाराज नित्य जाती रक्षणासाठी. महाराज लखमाजी प्रत्यक्ष भगवान लीला दाविली अनन्य. सोनाजी गायगोड केले पावन. ते काळी गावोगावे लीला दाविली. त्या गावाची नावे आपण परिसिली. लखमाजी महाराजांनी ते के काळी केले धन्य सकाळिका. तेव्हा रात्रीचे समयाला लखमाजी महाराज गेले शेताला. हातात काठी घोंगडी शेला शोभिवंत दिसे. ज्वारीचे राशी जवळ महाराजांनी मांडिले स्थळ. अवतार लीला ते वेळ झाली होती. पाहुन दिवस आदित्यवार पौष शुद्ध पौर्णिमा साचार. लावूनी निर्विकल्प समाधी सत्वर गेले निजधामी देव लखमाजी. ज्योतीत ज्योत मिसळली सदाशिव ज्योतीत विलीन जाहली. ऐसी महाराजांनी लीला दाविली. सकळ जना या पुढील कथा ऐसे रसभरित तत्वता. अवधान देऊनी चित्ता परिसाविजी. ही दास प्रल्हाद रचित कथा परी सदाशिव प्रभो बुद्धिदाता. तोच असे करथा या ग्रंथाचा. इति श्री लखमाजी चिंदाजी लीला विजय ग्रंथ तृतीय अध्याय गोड हो. हरिहरे परनाम पर्णमस्तु. शुभम भवतु. श्री लखमाजी चिंदाजी महाराज की जय. श्री लखमाजी चिंदाजी महाराज की जय. श्री लखमाजी चिंदाजी महाराज की जय.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.